नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दोन हजार चोवीसची निवडणूक पार पडली आहे आणि निकालही आपल्या समोर आलेला आहे. कोण बनणार देशाचे पंतप्रधान, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? आजच्या चर्चासत्रात आज आपण जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीसची निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक होते. संविधान या विषयावर ही निवडणूक होते. भारतीय संविधानाने भारतातल्या प्रत्येक नागरिकाला हक्क अधिकार दिलेला आहे आणि हेच संविधान बदलण्याचा घाट घातला गेलेला आहे. हा घाट घातला गेलेला आहे असा काँग्रेसनी प्रचार केला आणि या काँग्रेसनी संविधान वाचविण्यासाठी आम्हीच संविधान वाचवणार असा प्रचार केला आणि हाच प्रचार काँग्रेसला फायदेशीर ठरला आणि भारतातील संविधानप्रेमी, संविधानाला मानणारा मोठा वर्ग या माध्यमातून दिसून आला आहे. या संविधानप्रेमी नागरिकांनी दोनशे तेहतीस उमेदवार इंडिया आघाडीचे निवडून दिलेले आहेत. काँग्रेस पक्ष संपल्यात जमा होता असं काही लोक म्हणत होते. त्याचबरोबर बीजेपीला गेल्या पुढील वीस वर्षात कुठलाही पक्ष तोड राहणार नाही, कुठलाही पक्ष बीजेपीला पर्याय राहणार नाही. इथून पुढील वीस ते पंचवीस वर्षे बीजेपीला बीजेपीच्या विरोधात कोणताही पक्ष उभा राहू शकणार नाही असं चित्र असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र देशातील जनतेने वेगळाच रूप दाखवून दिलं आहे. संविधान बदलणार म्हणून देशातील जनता मोठ्या संख्येने एकत्र येऊन ज्या काँग्रेसचा महाराष्ट्रासारख्या राज्यात एकच उमेदवार निवडून आला होता अशा पक्षाला मोठ्या प्रमाणात भारतात यश मिळवून दिलं आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं काँग्रेसच्या मित्र पक्षांचा सुपडा साफ बीजेपीने केला होता, परंतु दोन हजार चोवीसला काँग्रेसने मात्र असा मुद्दा उपस्थित केला ज्यामुळे काँग्रेसला संजीवनी निर्माण झाली आहे आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांना देखील मोठ्या प्रमाणात संजीवनी निर्माण झाली आहे. संविधानाच्या मुद्द्यावर काँग्रेसने उकल घेतली. संविधानाच्या मुद्द्याबरोबर अल्पसंख्याक, दलित आरक्षण असे अनेक विषय जोडून काँग्रेसने मात्र मुसंडी मारली आहे. जनतेने हा निकाल दिला आहे, हा विचार करणारा निकाल आहे. काँग्रेसकडे दोनशे तेहतीस उमेदवार आहे, दोनशे तेहतीस खासदार आहे, तर एन डी एकडं अर्थात मोदीकडं दोनशे त्र्याण्णव खासदार आहे. याच्यात खासदार असलेल्या काही पक्ष मात्र वेगळी भूमिका घेताना दिसत आहे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी जर काँग्रेसला मदत केली तर राहुल गांधी पंतप्रधान बनू शकतील, अन्यथा मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याच्या रेसमध्ये आहे. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांच्यावर सध्या किंगमेकरची भूमिका दिसून येत आहे. आता लवकरच स्पष्ट होईल मोदी प्रधानमंत्री होतात का राहुल गांधी प्रधानमंत्री होतात. परंतु यामध्ये आणखीन एक ट्विस्ट म्हणजे काँग्रेसने अल्पसंख्याक दलित मतं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला, पारंपरिक मतदान त्यांनी राखून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून काँग्रेसची आणि मित्र पक्षांची संजीवनी ठरली आहे. परंतु यामध्ये आणखीन दोन फॅक्टरचा आपणास विचार करता येईल. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला जर काँग्रेसनी आणि मित्र पक्षांनी एन डी एत आणलं असतं तर आणखीन दहा ते बारा उमेदवार निवडून आले असते. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये मायावतींना जर खेचलं असतं, मायावतींना इंडिया आघाडीत जर घेतलं असतं, आणखीन तिथे दहा ते बारा सीटं असे तीस ते पस्तीस सीटं आणखीन इंडिया आघाडीच्या गोटात वाढले असते आणि स्पष्ट बहुमत राहुल गांधी आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांना मिळालं असतं. परंतु हे दोन फॅक्टरसुद्धा महत्त्वाचे ठरणारे आहेत. काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांनी दलितांचे मतदान मिळवले आणि ओढले देखील आहे, परंतु आणखीन ओढण्याचा प्रयत्न केला असता तर काँग्रेस पूर्ण बहुमतात आपणास पाहावयास मिळाली असते. असो, सध्या तरी किंगमेकरच्या भूमिकेमध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार आहे. बघूया कोण बनतं प्रधानमंत्री दोन हजार चोवीसच्या. तुर्तास धन्यवाद.